म्हणजे असं काही भीती नाही मनात की बाबा मी अपक्ष लढते, कारण की अपक्ष लढणं सोपं नाहीये.
नाही. भीती भीती तशी नाहीये, पण मला जनतेची साथ आहे, त्यामुळे मी निवडणुकीसाठी आता तयार आहे.
बर. तर काय काम आहे या प्रभागासाठी मुख्य प्रमा म्हणजे प्रमाणात तुम्ही म्हणशाल यार मी हे काम करणार माझ्या प्रभागासाठी?
मी सर्वसामान्य महिला आहे, त्यामुळे मला सगळ्यात आधी प्रॉपर्टी कार्ड काढायचे. माझं म्हणा, माझ्या प्रभागातलं म्हणा, सगळ्यांचं मी ते काढून देणार आहे. हे माझं पहिलं काम असणार.
म्हणजे बदल घडवायला तुम्ही तयार आहात.
हो, बदल.
अरे बॅट चालणार तुमची.
बॅट चालणार आणि सिक्सही मार.
बॅट ताई, हे पटलं मला. चुकीच्या आरक्षणामुळे म्हणजे अनेक लोक बेघर होऊ शकतात.
प्रशासनाचा हलगर्जीपणा आलेला आहे. एसी मध्ये बसून प्रशासनाने ते आराखडे काढले.
जनतेचे घर वाचले पाहिजे.
जनतेचे नाही, माझंही घर त्यात आहे ते.
अरे कांचनताई नमस्कार.
नमस्कार.
चिन्ह समजलंय मला बॅट, पण ते असू द्या. जनतेचं पत्र आले तुमच्या नावाने, जनतेने तुमच्या नावाचं पत्र दिलंय.
हं.
जनतेने याच्यातले प्रश्न विचारले ताई, तुम्हाला उत्तर देणार का?
नक्कीच देणार.
नक्की का?
नक्की.
बघा बघा, तिकट प्रश्न पण आहे.
हो चालतंय, कोणतंही असू द्या.
नक्की का?
नक्की.
चला तर मग. तर ताई जनता म्हणतीये तुम्ही अपक्ष लढतायत ताई, अपक्ष लढणं सोपं नाहीये. मनाची हिंमत केली आहे म्हणजे तुम्ही मनापासून हिंमत करताय, खरं कौतुक तुमचं. हे हिमतीचे मी दाद पण देतो. काय वाटतं जनता तुमच्या साथी म्हणजे जनता तुम्हाला साथ देईल का?
मी जनतेच्या पाठबळामुळेच आणि माझ्या मायमाऊलींच्या आशीर्वादामुळे ही पाऊल उचललेलं आहे, त्यामुळे नक्कीच यश मला मिळणार.
म्हणजे असं काही भीती नाही मनात की बाबा मी अपक्ष लढते, कारण की अपक्ष लढणं सोपं नाहीये.
नाही. भीती भीती तशी नाहीये, पण मला जनतेची साथ आहे, त्यामुळे मी निवडणुकीसाठी आता तयार आहे.
बर. मग असं काय म्हणजे म्हणजे तुमचं विजन काय ह्या प्रभाग तेवीस साठी?
विजन म्हणजे आप- अ, प्रमुख ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या स्थानिक स्वरूपात मिळाव्या.
बर.
म्हणजे अ, स्वच्छतागृह महिलांसाठी आपल्या इथे स्वच्छतागृह अवेलेबल नाहीये. प्लस लहान मुलांना खेळण्यासाठी मैदानी नाही आहेत, योगा सेंटर लेडीजसाठी नाही आहे. प्लस आपले ड्रेनेजच्या समस्या, दूषित पाणी, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या बेसिक स्वरूपात आहेत, ज्या इथेच आपल्याला सॉल्व्ह करता येईल. त्यासाठी माझं पहिलं विजन आहे.
म्हणजे बदल घडवायला तुम्ही तयार आहात.
हो, बदल.
अरे बॅट चालणार तुमची.
बॅट चालणार आणि सिक्सही मार.
बॅट ताई, हे पटलं मला. ताई समजा तुम्ही निवडून गेला अपक्ष म्हणून, तर काय काम आहे या प्रभागासाठी मुख्य प्रमा म्हणजे प्रमाणात तुम्ही म्हणशाल यार मी हे काम करणार माझ्या प्रभागासाठी?
मी सर्वसामान्य महिला आहे, त्यामुळे मला सगळ्यात आधी प्रॉपर्टी कार्ड काढायचंय. माझं म्हणा, माझ्या प्रभागातलं म्हणा, सगळ्यांचं मी ते काढून देणार आहे. हे माझं पहिलं काम असणार आहे. त्यासाठी मी लढा देणार.
हा ताई, कारण की चुकीच्या आरक्षणामुळे म्हणजे अनेक लोक बेघर होऊ शकतात.
हो.
मग मागच्या नगरसेवकांनी काय हटवण्यात काही म्हणजे ते आरक्षण चुकीचं आरक्षण आहे, काही कमी पडले का त्या आरक्षण हटवण्यात?
कमी पडलं आता सांगता येणार नाही, पण अ, त्यात प्रशासनाचा हलगर्जीपणा आलेला आहे. एसीमध्ये बसून प्रशासनाने ते आराखडे काढले. स्थानिक स्वरूपात अ, ज्ञान नसल्यामुळे ती चूक झालेली आहे.
बरं, म्हणजे तुम्ही या- याच्यासाठी लढा देणार?
त्यासाठी लढा देणार.
नक्की का? बघा बरं, त्या जनतेचे घर वाचले पाहिजे.
जनतेचे नाही, माझंही घर त्यात आहे ते.
अरे मग मग नाही कराच तुम्ही ताई, कारण की ते मग ताई माझा एक महत्वाचा प्रश्न, चला तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढताय, जर निवडणूक तुम्ही जिंकलात तर कोणत्या पक्षासोबत जाणार ठरलंय का? म्हणजे तुम्ही भाजपासोबत जाणार का दुसऱ्या पक्षासोबत जाणार तेही सांगा.
मी आता हा डिसिजन माझ्या माय माऊली जनतेवर सोडलेला आहे.
हा,
ते जे सांगणार तिकडे आमचा कल असणार.
नक्की.
सर्व स- सर्वसामान्यांनी मला उचलून धरलेलं आहे.
बर.
त्यांचा कल जिथे तिथे मी.
कांचन ताईंनाच निवडून का द्यायचं सांगा मला.
सगळ्यात आधी कांचनताई सक्षम आहेत.
बर.
हो, ते शिक्षणाबाबत म्हणा किंवा कोणत्याही त्यांना डिपेंड राहायची गरज पडत नाही.
बर.
आणि दुसरं म्हणजे त्या ठामपणे मुद्दे मांडू शकतात आणि त्यांनाही जे सर्वसामान्य महिला आहेत त्यांच्यात राहिलेल्या आहेत त्यांना कोणतंही पद नाहीये.
बर.
आजपर्यंत तुम्ही पाहताल त्यांना कोणतंही पद मिळालेलं नाहीये. त्या सर्वसामान्यातच वर आलेल्या आहेत.
बर.
त्यामुळे त्यांना सगळ्यांचे प्रश्न मांडणं, ते सोडवणं हे जमतं योग्यरित्या.
ताई, तुमच्या बॅट चिन्हाद्वारे तुमच्यावर मताचा पाऊस पडो जनतेचा, तुमच्या हातून ताई लोकशाहीची सेवा घडो आणि एक सक्षम महिला म्हणून तुम्ही आम्हाला सभागृहात दिसाव अशा शुभेच्छा देतो. कारण की हे बघा, उच्च शिक्षित लोकप्रतिनिधी जर असेल ना तर त्या प्रभागाचा विकास होतो, एवढं तर मला माहिती आहे. ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून सगळं लोकशाहीची अ, सेवा घडो, सभागृहात योग्य रीतीने तुम्ही मुद्दे मांडो आणि लोकांच्या प्रश्नांचं तुम्ही उत्तर ठरव, असे मी तुम्हाला ताई शुभेच्छा देतो. तुमचं जे आता उत्तर आहे का मी आता जनतेला द्यायला जातो. येऊ का मग? चला तर मग येतो. जय महाराष्ट्र.